आज पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितांमध्ये विटा शहर तसेच कामगार वस्तीतून तसेच मुख्य रस्त्याने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅली ही विटा शहर पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन ती छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तासगाव रोडने मुल्ला गल्लीतून उभ्या पेठेतून पाण्याची टाकी मार्गे कराड रोडने नेवरी नाका तशीच पुढे शिवाजीनगर मार्गे नेवरी रोडने परत नेवरी नाका चौक विटा येथून क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्यापासून मॉडर्न हायस्कूल समोरून शुगर फीड्सपासून मायणी रोडने वनविभागाचे कार्यालयापासून चौंडेश्वरी चौकातून सावरकर नगर मार्गे खानापूर रोड ते खानापूर नाका येथून पुन्हा कराड रोडने छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये दारूची नशा होईल जीवनाची दुर्दशा, संसार उद्ध्वस्त करी दारूची बाटली स्पर्श नका करू, दारूने झिंगला संसार भोंगला, घ्याल नशेची गोळी तर होईल शरीराची होळी, अंमली पदार्थांपासून दूर रहा, ड्रग्ज, नशेचे इंजेक्शन्स, तंबाखू, मावा, गुटखा, दारूपासून दूर रहा, आपले आरोग्य सांभाळा अशा घोषणा देऊन रॅलीची सांगता करण्यात आली. सदर सायकल रॅलीमध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्यासह एकशे चाळीस ते दीडशे नागरिकांनी, मुलांनी, कार्यकर्त्यांनी, पत्रकार तसेच सायकलप्रेमी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.
Me Vipul Patil, D Y S P Vita. Police महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांच्या आदेशानुसार आम्ही आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायकल रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये विटा शहरामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यासाठी आम्ही सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. इथं आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात विटामधील नागरिक, सर्व सायकलिस्ट प्रेमी इथं हजर झालेले आहेत. यातून आम्हाला समाजाला एकच उद्देश द्यायचा आहे की व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, ड्रगचा वापर टाळला पाहिजे आणि आम्ही आपल्या माध्यमातून एकच संदेश देऊ इच्छितो, रात्रीचे मित्र सोडा आणि आता सकाळचे मित्र धरा. Thank you so much.